अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने रावसाहेब पटवर्धन हायस्कूल येथे वधूवर पालक परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखिल भारतीय होलार समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर जावीर यांनी या कार्यक्रमाविषयी भूमिका मांडली.
अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा राष्ट्रीय नेता म्हणून या ठिकाणी बोलतोय. अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने राष्ट्रव्यापी पहिला वधूवर पालक परिचय मेळावा आज पुण्यामध्ये घेतलेला आहे. ह्या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील संपूर्ण कानाकोपऱ्यातून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई, ठाणे ह्या सर्व भागातून तसेच गोवा, गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक ह्या भागातून सुद्धा या ठिकाणी एका होलार समाजाचे एका समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. हा जो होलार समाज हा जो मेळावा आहे, वधूवर पालक परिचय मेळावा, हा फक्त होलार समाजातील जे उपवर वधूवर आहेत, मुलं मुली आहेत त्यांच्याकरिता आहे त्यांनी आपण नियोजन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की पहिल्यांदाच जे विधवा परित्यक्त्या विधुर आहेत त्यांना सुद्धा या मेळाव्यामध्ये त्यांचा सहभाग व्हावा, त्यांच्यासाठी स्वतंत्रपणे या ठिकाणी यंत्रणा आपण राबवलेली आहे. आणि अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीने www.holarsamaj.com अशा नावाची एक संकेतस्थळ वेबसाईट आपण सुरू केलेली आहे. या वेबसाईटमार्फत आज जे या ठिकाणी नोंदणी होणार आहे त्याची डायरेक्ट ऑनलाईन ते वेबसाईटवर या ठिकाणी नाही का नोंदणीची दखल घेतली जाते आणि त्या प्रकारे दाखवलं जाते, प्रसारित केलं जात आहे. ह्या मेळाव्याचं वेगळेपण असं की या ठिकाणी जी नोंदणी ठेवलेली आहे, नोंदणी या ठिकाणी आम्ही मोफत अशा पद्धतीने नोंदणी फी ठेवून, नोंदणी फी कुठलीही न घेता मोफत असं या ठिकाणी नाही का आपण सेवा सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. या ठिकाणी येणाऱ्या वधूवर पालक यांच्याकडून कुठल्याही पद्धतीचा प्रवेश फी आपण घेतलेला नाहीये किंवा कुठल्याही पद्धतीचा आपण या ठिकाणी चार्ज लावलेला नाहीये. आणि हा संपूर्ण खर्च अखिल भारतीय होलार समाज संघटना ही संघटना हा खर्च त्यांनी उचललेला आहे. आजच्या या मेळाव्याला आतापर्यंत 6000 लोकांनी नाही का या ठिकाणी आज भेट दिलेली आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील खरं म्हणजे सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की या मेळाव्यामध्ये आपण जर पाहिलं तर या ठिकाणी कमीत कमी खर्चामध्ये या ठिकाणी नाही का मुला मुलींनी लग्न करावेत व्हावेत, हुंडाविरुद्ध या ठिकाणी आम्ही चळवळ राबवतोय. तसेच या ठिकाणी व्यसनमुक्तीची आम्ही या ठिकाणी चळवळ राबवतोय. आणि त्याही पुढे जाऊन सांगतो की ह्या वर्षीमध्येच आम्ही या ठिकाणी पुण्यामध्ये सामुदायिक विवाहाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्यामुळे मुला मुलीकडून कुठल्याही पद्धतीचा चार्ज न लावता पुण्यामध्ये एक सामुदायिक विवाहाचं आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. कारण का तर हल्ली जो दुष्काळ नव्हे तर हा मुळातच हा समाजच मुळातच गरीब अशिक्षित असलेला हा समाज आहे. आता कुठेतरी लोक शिकतायत आणि ह्या परिस्थितीमध्ये काही जण हुंडा मागतात किंवा मोठं लग्न करून मागतायत. त्यामुळं मुलीच्या आईवडिलांना किंवा मुलाच्या आईवडिलांना या ठिकाणी भुर्दंड पडू नये, कुठलाही खर्च होऊ नये आणि त्यांनी जो खर्च जमा केलेला पैसा आहे तो त्यांना FD मध्ये टाकावा आणि त्याचा लग्नाचा संपूर्ण खर्च अखिल भारतीय होलार समाज संघटनेने उचलायचं ठरवलेलं आहे. आणि त्याप्रमाणे या पुण्यामध्येच या वर्षाअखेरपर्यंत आपण सामुदायिक विवाहाचं या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे.
अखिल भारतीय होलार समाजाच्या वतीनं वधूवर परिचय मेळाव्याचं प्रथमच आयोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यास राज्यातील कानाकोपऱ्यातून नागरिकांनी हजेरी लावली आहे. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी www.holarsamaj.com या वेबसाईटवर भेट देऊन माहिती मिळू शकते. त्याचप्रमाणे येणाऱ्या काळात सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट एकनाथ जावीर यांनी सांगितले.
या ठिकाणी अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं जो सामुदायिक वधूवर परिचय मेळावा ठेवलेला आहे आणि हा आमचा समाज हा विखुरलेला आहे. योग्य स्थळं ही ज्यांना त्यांना मिळत नाहीत, पाहता येत नाहीत आणि म्हणून सर्वांना एकत्र करून ज्याच्या त्याच्या पसंतीप्रमाणे निवड करण्याचं या ठिकाणी या संघटनेमार्फत आयोजन केलेलं आहे. आणि सध्या दुष्काळी परिस्थिती आहे हे मान्य आहे, पण समाज इतका गरीब आहे की या समाजाकडं स्थळ पाहण्यासाठी कुठलीही आर्थिक तरतूद नाही. मोलमजुरी करून जगणारा हा समाज असल्यामुळे हा योजना आम्ही राबवलेली आहे.